ॲल्युमिनियम सँड कास्टिंगमध्ये देशातील अग्रगण्य असलेल्या पुण्यातील तौरल इंडियाच्या सुपा येथील उत्पादन प्रकल्पाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. सुपा MIDC Ahilyanagar येथे येत्या रविवारी सकाळी 10 वाजता हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती ॲल्युमिनियम मॅन ऑफ इंडिया आणि तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत माहिती दिली. या प्रसंगी मुख्य कार्यपालन अधिकारी उमाकांत शिवणकर, कॉर्पोरेट कम्युनिकेशन्सचे सहाय्यक व्यवस्थापक निलेश जायभाय उपस्थित होते. भरत गीते म्हणाले, आत्मनिर्भर भारताचं ध्येय घेऊन सुरू केलेल्या तौरल इंडियाचे चाकणनंतर आता दुसरा उत्पादन प्रकल्प सुपा MIDCमध्ये उभारला आहे. या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक ॲल्युमिनियम सँड कास्टिंग उत्पादन होणार आहे. हा प्रकल्प अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाचा औद्योगिक टप्पा ठरणार असून परिसरातील आर्थिक विकासाला नवे बळ देणार आहे. तसेच या उत्पादन प्रकल्पामुळे 1200हून अधिक रोजगार संधी निर्माण होणार आहेत.
कारण उद्योगाचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, ग्रामीण भागात सुद्धा उद्योग गेला पाहिजे, हा माझा मानस होता. त्याचबरोबर अहिल्यानगरसारख्या भागामध्ये रोजगार निर्मिती, तिथे पुन्हा नंतर स्किल डेव्हलपमेंट चांगली व्हावी. ही एक आंतरराष्ट्रीय कंपनी माझ्याबरोबर भागीदारीमध्ये आहे, एक जर्मन कंपनी आहे. त्यामुळे इथे जी प्रोडक्ट, ॲल्युमिनियम कास्टिंगची जी प्रोडक्ट होतात, ती संरक्षण, त्याचबरोबर ऊर्जा, आरोग्य, मरीन, रोबोटिक, ऑटोमोटिव्ह अशा अनेक क्षेत्रांमध्ये दिली जातात आणि भारताला आत्मनिर्भर करण्यासाठी, आयात मुक्त करण्यासाठी बरीचशी प्रोडक्ट आपण आजपर्यंत डिफेन्समध्ये सारथ टँक, रेल्वेमध्ये अमृत भारत अशा अनेक उपक्रमांमध्ये आपण काम केलेलं आहे. तर या अशा सेल्फ रिलायन्स किंवा आत्मनिर्भर भारत करणाऱ्या कंपनी आज अहिल्यानगरमध्ये येते, तर ते तेथील लोकल किंवा स्थानिक लोकांकडनं याची चांगली प्रशंसा होत आहे. म्हणजे समाजसुधारक आपले अण्णा हजारे असतील, यांनी सुद्धा त्याची प्रशंसा केलेली आहे. या कार्यक्रमासाठी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर उद्योगमंत्री श्री उदय सामंत, त्याचबरोबर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सर्वजण उपस्थित राहणार आहेत. आज पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील बरीचशी मंडळी, नवनिर्वाचित नगरसेवक पण तिथे कार्यक्रमाला येणार आहेत, कारण माझी बरीचशी मित्रमंडळी पण त्यामध्ये आहेत. तर माझी आपल्याला सर्व पत्रकारांना पण विनंती आहे की आपण सुद्धा रविवारी वेळ काढून सकाळी 10 वाजता प्रोग्रामला यावं. धन्यवाद. चीन, जर्मनी इथे जवळपास 32 ते 36 किलो वापरला जातो. तर याचा प्रसार जास्त व्हावा यासाठी काही प्रयत्न, जसं निलेशने सांगितलं तसं पॉलिसी याव्यात. डॉक्टर VK Saraswat यांनी 2010च्या काळामध्ये एक छान आर्टिकल आणि एक पेपर लिहिला होता की ॲल्युमिनियमचा वापर भारतात का वाढला पाहिजे. तर त्यालाच धरून म्हणजे मी आता ते नीती आयोगच्या बोर्डावर मेंबर पण आहेत, DRDOचे चेअरमन राहिलेले आहेत, त्यांना पण एक दोनदा मी भेटलो. ते म्हटले, "अभी आप आगे लेके जाओ, हम तो अभी यहाँ पे ये डॉक्यूमेंट करके यहाँ पे रुक गए हैं."
तौरल इंडिया ही कंपनी मी जर्मनीमध्ये 10 वर्ष राहून वापस आल्यानंतर सुरू केली. खरं तर तिचं आधी नाव G&B metal casting असं होतं. ती मी स्वतः सुरू केलेली एक छोटी कंपनी होती आणि ॲल्युमिनियमच्या कास्टिंग खेड शिवापूर ह्या बँगलोर हायवेवर एक छोटंसं गाव आहे, तिथे एक छोटं किरायाने शेड घेऊन मी तिथे बनवायला लागलो. मला लक्षात आलं की ह्या जर्मन क्वालिटीच्या कास्टिंग भारताच्या भारतीयांच्या हाताने बनवू शकतात. मार्केटसुद्धा भारतात नाही तर भारताच्या बाहेर पण अवेलेबल आहे. आणि आपण पाहिलं तर मागच्या एका दशकामध्ये पूर्णपणे युरोपियन लोकांचं एशियाकडे बघणं आणि चायना प्लस वन पॉलिसीमुळे भारताकडे चांगलं लक्ष आलेलं आहे. त्यामुळे मला तर लक्षात आलं की क्वालिटी, उत्तम गुणवत्ता तर आपण बनवू शकतोय जर्मनीमध्ये 10 वर्ष राहिल्यामुळे. आणि मला सांगायला आपल्याला आनंद होतोय की साधी अनएज्युकेटेड 10वी 11वीला गेलेली मुलं, म्हणजे गुराढोरांच्या मागे असलेली 10 लोक घेऊन मी त्यांच्यापासून हा प्रवास सुरू केला. त्यापैकी आज 4-5 माझ्याबरोबर आजही आहेत, 2014ची मुलं जी आहेत ती.